श्री स्वामी समर्थ स्वामी भक्तांनो बघा अनेक वेळा बरेच सेवा करूनही आपले प्रश्न सुटत नाही त्याचप्रमाणे ज्यांना स्वामींची नित्यसेवा करणे पारायण करणे जमत नाही ज्यांना लिहिता वाजता येत नाही अशा सर्व स्वामी भक्तांनी स्वामींची भक्तां स्वामी एक अत्यंत साधी सोपी पण तितकीच प्रभावी सेवा करावी आपल्याला ही सेवा फक्त स्वामींसमोर बसून करायची आहे ही सेवा आहे उद्बत्ती सेवा सेवा करताना स्वामींसमोर आपल्याला आसन घेऊन बसायचे आहे दोन अगरबत्ती प्रज्वलित करायचे आहेत आणि अगरबत्ती सुरू झाल्यापासून ते संपेपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे यासाठी जप माळायची आवश्यकता नाही फक्त डोळे मिटून शांत मनाने आपल्याला हा जप करायचा आहे ही सेवा कोणीही स्त्री पुरुष मुले मुली करू शकतात सेवा तुम्ही संकल्पयुक्त किंवा बिना संकल्पयुक्तही करू शकता तुमच्या एखाद्या इच्छापूर्तीसाठी किंवा अडलेली कामे मार्गी लावण्यासाठी किंवा एखादे संकट आले असेल तर ही सेवा तुम्ही संकल्पयुक्त अकरा एकवीस एकेचाळीस दिवस करू शकता स्वामींच्या या सेवेने अशक्य ही गोष्टी